ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शहरात बेकायदा बांधकामे मोठ्या प्रमाणावर होत आहेत. धुळे रोडवर भामरेचे संकुल तर रस्त्यावर आले आहे. बऱ्याच बिल्डरांनी बेकायदा बांधकाम मालिका सुरू केली आहे. दादावाडी समोर रस्त्यावर हॉस्पिटल बांधले आहे. यात वाघ्या आणि बबल्याला तोडपाणी मिळाली की काम ओके, नाही दिले की गुन्हे दाखल. काल खासगी घरात बबल्याने नंगानाच घातला. एका गरीब मारवाडीवर गुन्हे दाखल केलेत. नगरपालिका कार्यालयासमोर मोठे बेकायदा टपरी संकुल उभे केले. तिथे बबल्या का बोलत नाही? गळवाडी रोडवर नाल्याजवळ माजी नगरसेवकचे बेकायदा संकुल उभे आहे. त्याला कंप्लीशन कसे मिळाले? कोर्टाजवळ बेकायदा टपऱ्या उभ्या आहेत. विभागीय आयुक्ताने आदेश दिल्यावरही नगरपालिका मूग गिळून गप्प आहे. बबल्या, हे वागणं बरं नव्हं. गोरगरिबाची बद्दुवा घेऊ नकोस. हिंमत असेल तर शहरातील सर्वच अतिक्रमण काढ. नागरिकांना चालणे मुश्किल झाले आहे. महिलांना धक्के खावे लागतात. तिथे बबल्याला स्वतःची बहीण दिसत नाही का, अशी चर्चा गावात आहे. हरामाचं खावं पण इतकंही नको की नागरिकांचा जीव जाईल. बबल्याची शासनाकडे तक्रार करण्यात आली आहे.